श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण अध्याय तेरावा, चौदावा, पंधरावा चालू करत आहे, तरी तो शेवटपर्यंत मनापासून नक्की ऐकावा, तुमच्या सर्वांचे कल्याण होईल. श्री स्वामी चरित्र अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्याय दी वाढले. द्वादश अध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रती कपटयुक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थची. स्वयंपाकाधिक करावयासी लज्जा वाटत असे त्यासी, तया ते एके समयासे काय बोलती बोलती समर्थ. निर्लज्जांचे सान्निध्य गुरु ऐसे जाण निरंतरू, ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी समजला. सेवेकऱ्यां माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तिथे, तिने सेवेकऱ्यांस नित्य त्रास देवावर्तची. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान, परी बाळपावरी पूर्ण विश्वास होता तिचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळप्पा ते उठविते. तैपासून बाळपासी त्रास देत अहर्दिशी, गाराणे सांगता समर्थांसी बाई ते शब्द ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमाता ज्याचे घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत, तयासी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तिले. कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी, सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पाजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळप्पाजवळी ये सत्वर, म्हणे द्यावाजी चंद्रहार राणी साहेब मागती. चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी, बाळप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार बाळपाजवळ येऊन सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर आपणापासी चंद्रहार, परी चोळपाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे, जबाब दिला चोळपाने बाळप्पा देती तरी घ्यायचे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृपमंदिर येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळपाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईंनी ही गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या. कारभार चोळपाचे करी जो होता आजवरी, तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणत असे. असो एके अवसरी काय झाली नवल परी, बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावळी पडले होते श्रींजवळी, तयाची करून या झोळी समर्थ करी घेतली. अल्लक शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे ऊन येते ते, जे जे दर्शन आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकते आणून, न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन, चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्त आता असावे. पाहून या द्रव्यासी आनंद झाला तयासी, परिण आले मानसी श्री चरण अंतरले.
चोळपासी दूर केले, बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले, बाळप्पा सेवा करीताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळपावरी रागावून दृष्टोंतरी ताडन करी बहुसाळ. त्या ऐकोनी बाळपासी दुःख झाले मानसी, सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येतुनी. आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येतुनी. याकरिता दुसरे दिनी समर्थांजवळी पातले. तेव्हा एका सेवेकरास बोलले काय समर्थ, बाळप्पा दर्शनास येत त्यास आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकरांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना. को कोठे मांडावे आसन विचार पडला त्याला गुण. तो त्याच रात्री स्वप्न बाळपाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर, तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शन येत हिशोब ठेवीत जपाचा. काढून दिले बाळपासी, आनंद झाला बाईसी. गर्व भरे ती कोणासी मानी नाशी झाली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करून या दाविती. परिराणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयासी हुकुम झाला सत्वरी बाईसी दुरी करावे. परी राणी सभी होनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनास एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार, ऐसा ऐकून या उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी, कैद करून या बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत, कार कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीची या सेवेकरिता सरकारातून तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळपासी, म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून. बाळप्पा बोलले तयासी द्रव्याच्या नाही आम्हासी, आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळपाचा जप होता पूर्ण, एका भक्तास सांगून करविले श्रींनी उद्यापन हिशेब जपाचा घेतला. बाळपानी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी, समर्थ ते प्रिय झाले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती, त्यांनी येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. उगीच करती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करती, सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासी जय जयाजी स्वामी राया, रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदाभक्त परिसोत त्रयोदशोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशोध्यायः. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणा घना, जय जयाजी अगशमना, जय जयाजी परम पाहुना, दीनबंधो जगद्गुरु. प्रातकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी घ्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करोनी प्रातकर्मे आटपोनी, मग बैसावे आसनी, भक्ती धरुनी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त.
एकाग्र करोनी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे. नाना खाद्य नैवेद्य करणे स्वामींच्या. षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून. धूपदीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना जय जयाजी अघहरणा परात्पर केवल सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूच वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच ते. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्थ निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चांचरे शास्त्रातही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्थिती सहस्त्रमुखी निश्चिती शिंगला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समता कृपा कटाक्ष दीनानाथा दासांकडे पाहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जो आपल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसून इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैलती रतनमान तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसून ज्ञानार्क हृदयी प्रगटोपे. शांतिमनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंत. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषिनी तत्वता वर प्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावे अहोरात्र. तेने सर्वार्थ पाविजे प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती. परी असता शुद्ध चित्ती त्याची भक्ती श्रेष्ठ पे. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात. जयासी भक्तींचा दंभे व्यर्थ निष्कळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भावी भक्त. चतुर्दशाध्याय गोढा श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही नवरेची. सर्व कामना पुरवोन अंती दावती सुरभुवन, जे नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्याची चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूपयती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हसती तयाते. ते वेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्य पीडिला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वना माझी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करून ते वर केले शयन, ऐसे नवल देखून लोटांगण घालीत असे. अष्टभावे दाटूनी माता ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपा कटाक्ष करुनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडून स्थविता झाला बहुत प्रकारे. पाहून या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरद हस्ते ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसपाचे श्रीचरणी मन जडले तैपासून, राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निधी आनंदे. मग बसपाची कांता ऐकून या ऐशी वार्ता करीत असे आकांता, म्हणे घर बुडाले. बसप्पा येती गृहासी दृष्टोंतरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसपाचे चित्त स्वामी चरणी आसक्त, जनापवादानु भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात घोर दम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी, दोन प्रहर होता रजनी समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसपाची चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती देह भान नसेची. तो समर्थन केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ त्याचे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहोनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी, तो तयासी मधुर तरी समर्थ काय बोलले. भिवू नको या समयी जितके पाहिजे तितके घेई, न करी अनुमान काही देव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडून त्वरित, करी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळून सर्पा त्वरित सत्वर उचलून घेत, तव सर्प झाले गुप्त तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामा माझे आले, बसप्पासहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत, तव त्यात सुवर्ण दिसत सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतकरणी.
माता ठेवी स्वामी चरणी प्रेमाश्रू नयनी वाहती, त्यासी बोलती यतीश्वर घरी जावे तो सत्वर, सुखे करावा संसार दारा पुत्रा पोशीचे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यांदरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसौत पंचदशाध्याय गोडहा. श्री स्वामी चरणा प्रणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजची केलेली श्री स्वामी चरित्र सारामृत पारायणाची सेवा स्वामीचरणी अर्पण करते, ती त्यांनी स्वीकारावी ही विनंती. काय चुकलं माकलं असलं तर माफ करावे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.